Congress चे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्या अडचणी वाढणार आहेत. नरेंद्र महाराज यांच्याविषयी केलेलं वक्तव्य अपमानास्पद असल्याचं म्हटलं आहे. नरेंद्र महाराज स्वतः मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्याविरोधात तक्रार करणार आहेत. मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा हे सुद्धा नरेंद्र महाराज यांच्यासोबत हजर राहणार आहेत.
संतांचा या महाराष्ट्राच्या भूमीवर एकेरी उल्लेख आजही आम्ही सहन करणार नाही, कारण हा फक्त जगद्गुरुश्रींचा अपमान नाही आहे, हा पूर्ण संतांचा, हिंदू धर्मांचा अपमान आहे. जगद्गुरुश्रींचं कार्य यांना माहीत नाहीये तर त्यांनी ते माहीत करून घ्यावं आणि नंतर तुमचं वक्तव्य करावं. आणि जे वक्तव्य केलं आहे त्यांनी ते अत्यंत निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. त्यामुळे आम्ही सर्व इथे येऊन त्यांचे अनुयायी निषेध करत आहोत, जाहीर निषेध.
मी यांना तेवढं सांगेल, श्री गुरुदेव, आम्हाला स्वामींनी हिंदू धर्माचा प्रतीक आम्हाला आमचा निवडून दिलाय. आता आम्हाला समाजाचा म्हणजे राजनीतीचा आम्हाला काही गरज नाहीये, कारण समाजामध्ये हिंदुत्व नष्टत्व होत चाललेलं आहे आणि जागृत करत आहे आणि पर्यावरण सुद्धा नष्ट होत चाललंय. त्याच्यासाठी स्वामींनी मोठं कार्य हाती घेतलंय. हिंदू धर्मच नाही तर समाजात प्रत्येक पदोपदीचे माणसं याच्यामध्ये जुळलेले आहेत. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जे कोणी याच्यात विरोधात आहे त्यांनी माफी मागावी आणि सत्य काय आहे ते जाणून घ्यावं, त्याच्या विरोधात काही बोलू नये.
आमच्या जगद्गुरु हिंदू धर्माचे धर्मगुरु जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांचा Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी एकेरी शब्दामध्ये अपमानास्पद बोलून त्यांनी त्यांचा अपमान केलेला आहे. तर जाहीर माफी मागून त्यांनी त्यांची माफी मागावी अशी आमची मागणी आहे. त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आहे, कारण की त्यांनी जगद्गुरूंचा अपमान म्हणजे आमच्या सनातन धर्माचा अपमान, आमच्या हिंदू धर्माचा अपमान.